नमस्कार, मी Sunil Bansode, S T V Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. खेळाडूंमध्ये उत्साह, प्रेक्षकांमध्ये आनंद आणि मैदानावर ताकदीची झुंज. नळदुर्ग येथील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात विद्यापीठ स्तरीय मुलामुलींच्या कुस्ती स्पर्धांना आज दणदणीत सुरुवात झाली आहे. ही स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर आणि महाविद्यालय नळदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अकरा ते तेरा ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. उद्घाटनाचे औचित्य बालाघाट शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार सतीश चव्हाण यांनी भूषवले. प्रमुख पाहुण्यामध्ये विद्यापीठ क्रीडा संचालक डॉक्टर सचिन देशमुख, महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रजीत जाधव, शिवछत्रपती पुरस्कार विजेती कुमारी गौरी शिंदे आणि डॉक्टर सचिन सलामपुरे यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण आणि प्रतिमा पूजनाने झाली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष राठोड यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर डॉक्टर अशोक कदम, डॉक्टर शिवाजी घोडके आणि डॉक्टर हंसराज जाधव यांनीही स्पर्धेचे आयोजन सुलभ केले. नळदुर्गच्या मातीमध्ये झुंज देण्यासाठी मराठवाडा विभागातील अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी झाले आहेत. मुलं आणि मुलींच्या दोन्ही गटात आज दिवसभर रंगतदार सामने रंगले. काही लढतींनी प्रेक्षकांची मने जिंकली, तर काहींनी आश्चर्यचकित केले. बालाघाट शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष व अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, उपाध्यक्ष डॉक्टर अभय शहापूरकर, संचालक बाबुराव चव्हाण, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप मंटगे, सहसचिव शहबाज काजी आणि ज्येष्ठ कुस्तीपटू महादेवप्पा आलुरे, मैनुद्दीन शेख आदी कुस्तीप्रेमी उपस्थित होते. या स्पर्धामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना व्यासपीठ मिळत असून अशाच उपक्रमातून अनेक खेळाडू पुढे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी बोलत असताना राज्याचे माजी परिवहन मंत्री मधुकरराव चव्हाण म्हणाले की,
ग्रामीण भागामध्ये कुस्ती हा खेळ प्रामुख्यानं होता. पूर्वीच्या काळात कुस्ती हा खेळ गा लहानशा लहान गावात. पूर्वी काय होतं, प्रत्येक समाजामध्ये मुलगा पाच सात वर्ष झाला की बोट धरून त्या व्यायामशाळेत नेऊन सोडायचं, कुस्ती लावायचं, खेळायला. आता काय झालंय, तीन वर्षाचा मुलगा झाला की बोट धरून इंग्लिश स्कूलला चालला, इंग्लिश स्कूलला चालला. तीन वर्षाचा मुलगा असून खेळाचा नादच मिटला. आणि प या इंग्लिशच्या नावाखाली आता अनेकाची लुटमार चालू आहे. काय नसतं ती, नुसतं ए बी सी डी बस. म्हणून हा खेळ, या खेळाला उत्तेजन देण्याकरता आम्ही ठरवलं आहे. आणि कार्यक्रम परवा जे एन सी सीचा कॅम्प घेतला, इथं दोनशे मुली मुलं होते, खुश होऊन गेले आणि कार्यक्रम चांगला झाला. अशा कॉलेजचं नुसतं शिक्षण देणं एवढं नाही, पण शारीरिक शिक्षण, शारीरिक वळण मुलामुलींना कसं मिळेल आणि मुली याच्यामध्ये पुढे कशी येतील. जे आपण म्हणतो की बलात्कार झाला, अमुक झाला, त्यांच्या ताकद जर असेल ना, ह्या एक एक मुली एका बुक्कीत एकेकाला आडवं करतील. अशा मुली तयार होणार आज नाही तर शंभर मुली तयार झाल्या का नाही? आम्ही तयार केलं, ते तयार होणार, पण त्यांना एक प्रोत्साहन मिळालं. खेळामध्ये मुलींना प्रोत्साहन मिळालं. आता मुलापेक्षा मुलीच खेळामध्ये कबड्डी आणि कुस्तीमध्ये पुढे आलेले आहेत.
पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांनी अशा स्पर्धासाठी मॅट उपलब्ध करून देण्याचे आश्वासन यावेळी दिले.
या सगळ्या मुलींनी यांच्यापासून स्फूर्ती घेतली पाहिजे. म्हणजे नळदुर्ग सारख्या ठिकाणची मुलगी बॉक्सिंग मध्ये महाराष्ट्राला रिप्रेझेंट करते, हे अभिमानास्पद आहे खरं तर. आपण सर्वजण तिला सुवर्ण पदकासाठी शुभेच्छा द्या. फार मी आपला वेळ घेत नाही. आमचे मित्र बाबूराव असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी आम्हाला इथे बोलवलं. आपल्या समोर संवाद साधण्याची आज जी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. आणि अण्णा, मी ही जी कुस्तीची मॅट आहे, मला वाटलं कॉलेजची आहे. बाबूरावांनी सांगितलं डिपार्टमेंट दिली. मी माझ्यातर्फे एक पदवीधर मतदारसंघाचा आमदार म्हणून ही मॅट आमदारातून आता जाहीर करतो. जेव्हा केव्हा पुढचा फॉलोअप करून घ्या. पुढच्या कुस्ती स्पर्धा या कॉलेजच्या स्वतःच्या मॅटवर होतील अशी घोषणा मी या ठिकाणी करतो.
नकारात्मक लढला तर प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जातो, आपल्याला क्वेश्चन दिला जातो, याची माहिती असावी. नाहीतर असं म्हणे बऱ्याच पोरांना मोह होतो ते केस राखण्याचा, त्यांनी जरा हित शिकून घ्यावं. दोन झिरो.
कुस्ती करण्याच्या ज्या सूचना आपल्या पट्ट्याला देतात ते किरण मोरे सर, या माणसांनी यासाठी वाहून घेतलं उभं आयुष्य. अनमोल हिरे बनवण्याचे ही माणसं कारखानदार आहेत.
खाणं हात घेऊन घेऊ नको, घेऊन गेलो दणकाट्या साईड साईड खाली होऊ नको, वाकून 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 शाबास.
हे बघतात मोठ्या नेत्यांकडं, त्यांच्या कर्तृत्वाकडे आणि त्यातून हे शिकतात.
गडबड करे, वाकून वाकून वाकून, पुश कर पुश कर, शाबास.
जसं की या बालाघाट शिक्षण संस्थेची निर्मिती होत असताना किती कष्ट लागलं असं कल्पना करा की पन्नास शब्द प्रचलित नव्हता, शिक्षण कशाला म्हणायचं हे कुणाला कळत नव्हतं. अशी गावाच्या गाव असते. त्या काळात या
थांबू नको,
चार सुपुत्रानं एका ठिकाणी बसून विचार विनिमय केला. इकडं सोलापूर, खाली हैदराबाद, इकडं धाराशिव, मध्ये कुठे एवढी मोठी शिक्षण.
गडबड करायला वाकून टाक, वाकून टाक,
माझ्या भागातल्या गोरगरिबाच्या लेकरांना शिकता यावं.
वराची मान थांबवायची नाही.
हजारो वर्षापासून वंचित असलेली ही माझी मायभूमी शिकली तर
बरोबर बरोबर, हात टिकून उभा राहा, हात टिकून उभा राहा, हात टिकून, हात टिकून.
मी जे काम करतोय ते खऱ्या अर्थानं सार्थकी होणार आहे. गौरी शिंदे सारखी शिवछत्रपती पुरस्काराची मानकरी या विद्यालयात घडते. हेही नशे थोडके अनेक रत्न या विद्यालयानं दिल्यात आतापर्यंत. पराडे गुरुजी याच विद्या पैलवान अशी कितीतरी नावं सांगता येतील. हो, बापू या मुलांनी संतोष दोरवड पैलवान, अशी दिग्गज महाराष्ट्रातली पैलवान मंडळी या बालाघाट शिक्षण संस्थेत शिकून मोठी झाली. ही शिक्षणाची गंगा घराघरात. सर्व पैलवान आणि त्यांचे कोचेस फ्रीस्टाईल आणि ग्रेको-रोमनची वजन संपायला फक्त पाच मिनिट वेळ आणि ज्या ज्या खेळाडूंचे नंबर बसतायत त्यांनी स्टेडियम सोडून जायचं नाही. त्याचं कारण असं आहे, आपला बक्षीस वितरणही होणार आहे, त्यामुळं आपण कुठेही जाऊ नका. चालू कुस्तीनंतर सत्तावन्न किलोची पंकजा बल्लाळ लाल कास्टमध्ये तयार आहे, वैष्णवी पवार निळ्या कास्टमध्ये तयार आहे. वैष्णवी पवार निळ्या कास्टमध्ये. कुस्ती क्षेत्रातलं एक बलाढ्य नाव सर्जेराव जवळगे वस्ताद यांचा सन्मान आखाड्यावरती.
पंकज आणि वैष्णवी लढताय.
नळदुर्गच्या मातीवरून उगवलेले हे दमदार खेळाडू आगामी काळात महाराष्ट्राला आणि देशालाही गौरव मिळवून देतील अशी आशा आहे. एस टी व्ही मराठी न्यूजसाठी मी सुनील बनसोडे, नळदुर्ग.